सतरा ऑगस्ट रोजी आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय आणि राज्य अध्यक्षांची संयुक्त बैठक मुंबईत आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी आंबेडकर समाजाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी लोकसभा आणि विधानसभेत कारवाई सुरू करणे आवश्यक असल्याचे विधान चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केले आहे. चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी राज्यातील आंबेडकरवादी समाजाचे प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे. तसेच आंबेडकरवादी पक्षांच्या एकीकरणाला विरोध करणाऱ्या किंवा बैठकीला उपस्थित न राहणाऱ्या नेत्यांच्या निवासस्थानासमोर एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाऱ्याच्या नेतृत्वात आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. पत्रपरिषदेत एकीकृत रिपब्लिकन समिती भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, अमृत बनसोड, अशील बागडे, देविदास गजभिये, विजय भोवते, कालिदास खोब्रागडे, रुपेश थुलकर यांच्या उपस्थितीत नोंद करण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे आरपीआयचे गट आहेत, आठवले असोत, कवाडे असोत, गवई असोत, प्रकाश आंबेडकर असोत, ह्या सर्व गटांना आणि ज्या सामाजिक संघटना आहेत ह्या सगळ्यांना एकत्रित करून एक महाराष्ट्रात सशक्त रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याच्या संबंधानं आम्ही नागपूरला एक बैठक घेतली होती, ज्या बैठकीला सर्व गटांचे राज्य अध्यक्ष उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की महाराष्ट्रामध्ये एक एकीकृत रिपब्लिकन समिती स्थापन करायचा आणि जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक मुंबईला घेण्याचा त्या बैठकीमध्ये ठरलेला होतं. त्यानुसार आता सतरा ऑगस्ट रोजी मुंबई या ठिकाणी सर्व राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आरपीआयच्या सर्व गटांना एकत्रित करून एक सशक्त रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्या बैठकीला जर आरपीआय गटाचा जो कोणी नेता उपस्थित राहणार नसेल, गैरहजर असेल, तर त्याच्या घरासमोर आम्ही रिपब्लिकन एकीकृत समिती भंडाऱ्याच्या वतीनं आमरण उपोषण आंदोलन करणार आहोत. हे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही घोषित करतो.